नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून केमिकल पासून दूध बनवणारे दूध संकलन केंद्रावर छापा, तीन आरोपींकडून सतरा लाख बत्तीस हजार आठशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. माश्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दूध भेसळ करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार हृदय घोडके, संतोष खैरे, दीपक घाटकर, गणेश लबडे, राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, बिरप्पा करमल, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल डोके, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सुनील मालणकर, चालक अरुण मोरे, उमाकांत गावडे तसेच यांचे पथक तयार करून सदर पथकास दूध भेसळ करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करणे सूचना मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. तसेच यावेळी आरोपी नामे समीर कमरुद्दीन शेख, वय तीस वर्षे, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, आफताब कलीम शेख, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार शुक्लेश्वर चौक, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, रामदास नवनाथ उबाळे, वय शेहेचाळीस वर्षे, राहणार फकराबाद, तालुका जामखेड, जिल्हा हे मिळून आले. तसेच यांच्याकडे सतरा लाख बत्तीस हजार आठशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ताब्यातील आरोपींविरुद्ध जामखेड पोलीस ठाणे गुन्हा नंबर चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीन दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस, तीन पाच स अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहाचे कलम सव्वीस एक, सव्वीस दोन, शिक्षा कलम सत्तावन्न, एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर हे करीत आहे. सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.